Ahilyanagar जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथून कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या नऊ जनावरांची सुटका करत तीन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त करत आरोपीला ताब्यात घेतलंय. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथक तयार करत अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार पथक पारनेर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असतानाच पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की टाकळी ते वासुंदे जाणाऱ्या रोडलगत टाकळी ढोकेश्वर येथे जाकीर बशीर बेपारी यांना त्याच्या राहत्या घराजवळ गोवंशीय जनावरं कत्तल करण्याहेतू निर्दयतेनं विनाचारा पाण्याचे डांबून ठेवलेत. तपास पथकानं या माहितीवरून पंचासमक्ष संबंधित ठिकाणी जाऊन जाकीर बेपारी यांच्या राहत्या घरासमोर पाहणी केली असता तेथे मोकळ्या जागेत गोवंशीय जातीची जनावरं निर्दयतेनं डांबून ठेवल्याचं दिसून आलं. संशयित इसमास पोलिसांनी ताब्यात घेत विचारणा केली असता त्यानं त्याचं नाव जाकीर बशीर बेपारी असं सांगितलं. तर पंचासमक्ष आरोपीकडे गोवंशीय जनावरांबाबत विचारणा केली असता तो गोवंशीय जनावरांबाबत उडवाउडवीची उत्तरं देत असल्यानं त्याच्या ताब्यातील ही जनावरं कत्तल करण्यासाठी आणली असल्याची पोलिसांना खात्री झाली. पथकानं घटना ठिकाणावरून तीन लाख साठ हजार रुपये किंमत, त्यात नऊ गोवंशीय जातीची जनावरं, गाई आणि कालवड असा मुद्देमाल जप्त केला. ताब्यातील आरोपीस जप्त मुद्देमालासह पारनेर पोलीस स्टेशन येथे पुढील तपासासाठी हजर करण्यात आले. तर संबंधित आरोपीविरुद्ध पारनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Parner, Ahilyanagar.